जसं आपण पहिल्या वर्गामध्ये अ ब क ड ई वर्णाक्षर शिक शिक्षण घेतो, प्रत्यक्षात ग्रॅज्यु ग्रॅज्युएशन किंवा संपूर्ण जीवनभर ही वर्णाक्षरच असतात जी आपण शिकत राहतो, फक्त ती वेगवेगळ्या याच्यात कठीण होत राहतात. तसंच आता या ठिकाणी तप सेवा सुमिरन म्हणजे काय, तर शक्ती, आरोग्य, सुख, ज्ञान, प्रेम हे पाचच मुद्दे शिकायचे आहेत. आणि आपल्याला मनाला न पटणारी इथं वाक्य आहेत. भोजनमध्ये शक्ती नाही, औषधीमध्ये आरोग्य नाही, पैशामध्ये सुख नाही, पुस्तकात माहिती आहे ज्ञान नाही, आणि आपल्या नात्यागोत्यात प्रेम आहे नाही, कर्तव्य आहे प्रेम नाही. तर हे जीवनभर आपण तप सेवा सुमिरन माहीत करून घेऊया.